आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
गायिका शहनाज अख्तर यांचा कार्यक्रम. मालेगाव शहरात श्रीराम नवमी निमित्ताने श्रीराम भजन संध्याचे आयोजन गायिका शहनाज अख्तर यांच्या मधुर वाणीतून करण्यात आले असून या कार्यक्रमाला बहुसंख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन अभिनव फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलेले आहे. प्रभू श्रीराम नवमीच्या निमित्ताने येणाऱ्या 18 एप्रिल 2024 रोजी मालेगाव शहरात श्रीराम भजन संध्याचे आयोजन गायिका शहनाज अख्तर यांच्या मधुर वाणीतून संतोषी माता ग्राउंडवर आयोजित केला आहे. हा कार्यक्रम संध्याकाळी 6 ते 10 या वेळेत आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला शहरासह तालुक्यातील पुरुष आणि महिला उपस्थित राहणार असून अतिशय सुंदर आणि भक्तिमय कार्यक्रम आपल्या मालेगाव शहराच्या इतिहासात पहिल्या वेळेस अतिशय नियोजनात्मक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी या भजन संध्या कार्यक्रमाला सहपरिवार उपस्थित राहावे असे आवाहन अभिनव फाउंडेशनच्या वतीने केले आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.